शेगावमध्ये नाल्याचे अर्धवट बांधकाम, पावसाचे पाणी घरात शिरल्याने नागरिक त्रस्त. शेगाव शहरातील भोईपुरा व धनगरपुरा परिसरात काही महिन्यापूर्वी नाल्याचे बांधकाम करण्यात आले होते. मात्र या कामामध्ये नैसर्गिक पाण्याचा प्रवाह नालीमध्ये वळवण्याची गरज असताना त्याकडे दुर्लक्ष करण्यात आल्याचे स्पष्ट झाले आहे. परिणामी काल झालेल्या पावसामुळे परिसरात मोठ्या प्रमाणावर पाणी साचले असून अनेक नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरल्याने त्यांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागला आहे. शिवाय या नाल्यालगत असलेल्या खंडोबा मंदिरासमोरील रस्ता अद्याप अपूर्ण अवस्थेतच आहे. त्यामुळे नागरिकांना दररोजच्या वाहतुकीत अडचणींना समोर जावे लागत आहे. परिसरातील चेंबर हे देखील पावसाच्या पाण्याने ब्लॉक झाले आहेत. त्यामुळे दुर्गंधी पसरली असून परिसरात नागरिकांना आरोग्यविषयक धोकाही निर्माण झाला आहे. या संपूर्ण परिस्थितीमुळे स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होताना दिसत असून बांधकाम झाले पण त्यातून होणारा उपयोग मात्र शून्यच आहे. उलट आमच्या घरात पाणी घुसल्याने आम्हाला मोठा त्रास सहन करावा लागतो आहे, अशी भावना नागरिकांनी व्यक्त केली. दरम्यान प्रशासनाने तातडीने या समस्येकडे लक्ष देऊन नाल्याची दुरुस्ती काम, अपूर्ण रस्ता पूर्ण करणे व ब्लॉक झालेले चेंबर साफ करण्याची मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. अन्यथा यापुढे तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील नागरिकांनी दिला आहे. Yuva Kranti News, Shegaon.